M I D C Waluj police station अंतर्गत रांजणगाव येथे पोलीस चौकी चालू करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली. शहर पोलीस आयुक्त कार्यालयावर रिपब्लिकन सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. वाढत्या गुन्हेगारी कारवाया व घटना बघता रिपब्लिकन सेनेच्या वतीने या परिसरात पोलीस चौकी सुरू करण्याची मागणी केली आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे पश्चिम जिल्हाध्यक्ष काकासाहेब गायकवाड यांनी सांगितले की, निवेदनावर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी चंद्रकांत तुर्पेकर, मराठा महासचिव सचिन निकम, रिपब्लिकन विद्यार्थी सेना मराठवाडा अध्यक्ष शुद्धोधन मोरे, पूर्व जिल्हाध्यक्ष महिला आघाडी मनीषाताई साळुंके, कामगार सेना जिल्हाध्यक्ष धम्मपाल भुजबळ, विद्यार्थी सेना मराठवाडा संघटक प्रबोधन बनसोडे, जिल्हा उपाध्यक्ष विकास हिवराळे, पश्चिम तालुकाध्यक्ष विनोद वाकोडे, शिनोबी सय्यद यांची उपस्थिती होती.